10 दिवसांच्या मंगल उत्सवानंतर आज बाप्पाला निरोप देण्याची वेळ. 10 दिवस भक्तिभावाने पूजा अर्चना केल्यानंतर गणेश भक्त लाडक्या बाप्पाला निरोप देणार. घरगुती आणि सार्वजनिक बाप्पांचं विसर्जन. गणपती विसर्जन सोहळ्यासाठी मुंबई पालिका सज्ज. गिरगाव चौपाटीवर कृत्रिम तलाव आणि तराफ्यांमध्ये वाढ. 18,000 पोलीस आणि 10,000 कॅमेऱ्यांची असणार नजर. गणेश विसर्जन मिरवणुकीमुळे मुंबईतील वाहतुकीमध्ये बदल. अवजड वाहनांना मुंबईमध्ये प्रवेश बंदी. अनेक मार्गांवर निर्बंध लागू. अत्यावश्यक सेवांना मात्र सूट. विसर्जन मिरवणुकीसाठी पुण्यामधील 17 प्रमुख रस्ते बंद. लक्ष्मी रस्ता, शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता, टिळक रस्त्यासह प्रमुख 17 रस्ते वाहतुकीसाठी बंद राहणार. मुंबईतल्या गणेश विसर्जन सोहळ्यामध्ये हायटेक सुरक्षा व्यवस्था. पोलिसांची AI, drone आणि CCTVच्या माध्यमातून मिरवणुकांवर नजर. 25,000 पोलीस तैनात. गणेश विसर्जन सोहळ्यावर पावसाचं सावट. मुंबई आणि पुण्यासह अन्य भागात हलक्या पावसाचा अंदाज. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट. ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी आज विदर्भातील प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक. विजय वडेट्टीवार, अभिजित वंजारी आणि सुधाकर अडबाले राहणार उपस्थित. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू. 471 प्रकरणे 15 दिवसात मागे घेण्याचे गृह विभागाकडून निर्देश. तर मुंबईमध्ये दाखल झालेले 9 गुन्हे सुद्धा मागे घेण्यात येणार. माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, त्या ठिकाणची परिस्थिती शांत राहावी याची काळजी घेण्याचा होता. IPS महिला अधिकाऱ्याला झापल्यानंतर अजितदादांचं स्पष्टीकरण.